नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे वाल लागवड तंत्रज्ञान. वालासाठी लागणारा हवामान, जमीन, वेगवेगळ्या जाती, लागवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, वालाची काढणी आणि उत्पादन, तसेच वालावरती येणाऱ्या कीड आणि रोग याचं नियंत्रण कसं करावं या संबंधीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, वाल हे पीक बहुवर्षीय आहे, परंतु वर्षीय पिकासारखी लागवड करतात. वालाच्या शेंगांमध्ये प्रोटीन्स, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, चुना, लोह इत्यादी खनिजं हे भरपूर प्रमाणात असून जीवनसत्व बघितले तर अ, ब आणि क हे जीवनसत्वसुद्धा मोठ्या प्रमाणावर असतात. आणि वाल हे पीक मूळचे भारतीय आहे. आता वालासाठी हवामान जर बघितलं तर या पिकाच्या वाढीसाठी सरासरी 18 ते 30 अंश सेल्सिअस इतकं तापमान लागतं आणि या पिकाच्या वाढीसाठी साधारणतः उष्ण हवामान लागतं. आता वालासाठी जमीन बघितली तर या पिकासाठी मध्यम काळी ते भारी आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. आता यासाठी जाती बघितल्या तर वेगवेगळ्या जाती आहे, काही विद्यापीठांनी संशोधित केलेल्या जाती आहे. त्यामध्ये कोईमतूर 12, कोकणभूषण, खानदेशी, पुसा आणि प्रॉलिफिक डी एल 269 आणि धारवाड या काही महत्त्वाच्या जाती आहेत. वालाची लागवड करताना या पिकाच्या लागवडीसाठी 4 ते 5 किलो बियाणे लागते आणि लागवड ही 45 बाय 20 सेंटीमीटर किंवा 60 बाय 20 सेंटीमीटर अंतरावर करावी. आता खत व्यवस्थापन जर बघितलं तर या पिकासाठी प्रति हेक्टरी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश द्यावे. लागवडीच्या वेळी अर्ध नत्र आणि संपूर्ण स्फुरद आणि पालाश द्यावे आणि लागवडीनंतर साधारणतः 1 महिन्याने राहिलेली नत्राची अर्धी मात्रा द्यावी. आता पाणी व्यवस्थापन बघितलं तर आवश्यकतेनुसार या पिकास पाण्याच्या पाळ्या द्याव्यात आणि ज्यांच्याकडे ठिबक सिंचन असेल त्यांनी त्यानुसार पाणी व्यवस्थापन करावं. आता काढणी आणि उत्पादन बघितलं तर पेरणीनंतर वालाच्या शेंगा या 100 दिवसांनी काढणीसाठी येतात. कोवळ्या आणि पूर्ण वाढलेल्या शेंगा काढाव्यात. उत्पादन बघितलं तर प्रति हेक्टरी 80 ते 100 क्विंटलपर्यंत मिळते. आता यावरील कीड आणि रोग बघितले तर त्यामध्ये मावा ही महत्त्वाची कीड आहे आणि पानातील अन्नरस शोषून घेते. या किडीच्या नियंत्रणासाठी एंडोसल्फान 15 मिली किंवा मॅलेथिऑन 20 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. त्यानंतर शेंगा पोखरणारी आळी, आता ही आळी बघितली तर ती शेंगा पोखरून आतमध्ये शिरते आणि या किडीच्या नियंत्रणासाठी कार्बारिल 50% 30 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे.
आता वालावरील रोग बघितले तर करपा आणि तांबेरा हे दोन महत्त्वाचे रोग आहे. त्यापैकी करपा बघितला तर या रोगामुळे खोड, पाने, शेंगा आणि बियावर लांबट, गोल आणि भुरकट तपकिरी रंगाचे पट्टे पडतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी बियाण्यास थायरम 5 ग्रॅम प्रति किलो या प्रमाणात चोळून त्यानंतर पेरणी करावी किंवा कार्बेन्डाझिम 10 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. त्यानंतर तांबेरा हा रोग बघितला तर पाने पिवळी पडून गळून जातात आणि या रोगाच्या नियंत्रणासाठी डायथेन Z78 25 gram 10 litre पाण्यामध्ये मिसळून फवारावे. तर मंडळी, वाल ही सुद्धा एक महत्त्वाची भाजी आहे आणि वर्षभर बघितलं असेल तर वालाला मागणी असते, बाजारातसुद्धा मागणी असते. काही शेतकरी मोठ्या प्रमाणावर वाल लागवड करून आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी वाल लागवड याकडे वळावे आणि वालासाठी हवामान किंवा वालाची जी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.